ए, अगं उलट झालं म्हातारे.
रागात तडे की मी तर उलटले, उलट झालंय.
हा, लाचकट ठेवली गड्यावानी गडी.
लाच कुठे ठेवली? पाण्यासारखा मूत होतो.
मी पाण्यागत मुत होतो आणि तू काय चिखला सारी घडून मुता दिस काय?
मी तिकडे ढेकळा मुतो, तुला काय करायचं? बाई त्याच्या विनवण्या कर.
हा?
ए बाबा, तुला हात जोडते,
अरे पोरगी हात जोडते ते सोडून,
नाही सोडणार.
तुझ्या पाया पडते,
अरे पाया पडते ते सोडून,
पाया पडली तरी सोडणार नाही.
वाटलं तर तुझ्या पुढे पदर पसरते.
तू बाजूला सरक, मी अख्खीच पसरवते.
इथं नको पसरू, पाठीमागं रोडवर जाऊन पसर.
मग नको, गाड्या चालू आहे ना.
हा?
धरून धरला पण तू धरायची जागा चुकला.
हा, म्हणजे ज्या ठिकाणी मी धरला ही जागा चुकीची आहे.
मग आहे ना, मग
तू शहाणी आहेस, मुराबी आहेस, सांग ना बाईच्या जातीला कुठं धरायचं असतं ते.
मी तुला सांगू बाई जातीला कुठं धरायचं? सोड तिथलं, धरितलो.
सोडलं
काय धरायला लावते त्याला?
माझा पदर धरला का रोग आलाय काय?
काय रे बाबा, अरे शेळ्याच्या कळपात जसा लांडगा घुसावा तसा पोरींच्या मेळ्यात घुसलास.
बघ ना,
देखण्या देखण्या पोरी बघून तुझी हात धरायला लागला. काय रे, तू कोणाचा या रस्त्यावर?
कोण का आला?
तुला कुठून तुला आमची काय आता अजिबात तोंडाचा शब्द काढतो मी लय बाई बेकार.
कोणी काढला? इकडे कोणी धाडला? दाखवली कोणी येण्या जाण्याची पाऊलवाट?
कधीपासून तुझं ऐकते, तू ऐकूनच घेत नाही. कधी पण तुला ऐकून घेतो, ऐकून ऐकून काय झालं?
त्याच्या तोंडात शब्द तरी निघलाय का?
लागलाय पटपट येतो का?
अरे त्या पोरगीच्या नादी लागू नको, पोरगी रोग दिसतोय.
का बरं?
ए अगं रागिष्ट होय येत नाही.
राग दिसतोय. एक तर तिला राग येत नाही आणि आला तर ती कुत्र्याला गु खाऊन देत नाही.
मग मागचं काय मीच खाल्ला काय सगळा?
कुत्र तरी तुझं उभं राहतंय का?
रागच माझा नेचर आहे. कोण आहेस रे तू?
कोण आहेस रे तू?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही
तुला ओळखायला काय 2-4 महिने मी तुला ठेवला होता गावगावी हिंडायला ग.
कशाला? अरे बाबा, तुला ओळखायचं म्हणलं काय तुझ्या कपाळावर अक्षर आहे? काय तुझ्या नावाच्या पाठी बोर्ड आहे?
अक्षर आहे मग ना त्याचा सक्का सोयरा माझा नवरा, मग माझा नवरा मला त्या नवरा करून तुम्ही राहत तशाच.
तू घरचा नात्याचा सख्खा सोयरा काहीचा नवरा होय? आणि आम्हाला काही नवरे नाहीत का? अगं आता तर प्रत्येकीला नवरा आहे, पण 6-6 महिने आम्ही नवऱ्याचं तोंडच बघत नाही.
होय पाहिलं का?
काय?
प्रत्येक पोरी नवरा आहे, 6-6 महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाही.
हा, म्हणजे प्रत्येक मुलीला नवरा आहे, परंतु 6-6 महिने तोंड पाहत नाही.
मग अजिबात नाही, वरच्यावर भागत आहे ना.
पण याचं कारण
का बदनामी करायला लागलीस आमची?
अगं आपलं गाव चांगलं आहे, माणसं पण सगळी चांगली आहेत.
गाव चांगलं आहे बाबा, माणसं सगळी चांगली, पण तू एवढा खोल्याचा चौकशा करायला लागलास. कोण आहेस रे तू?
कोण आहेस रे तू?
ए थाटमाट करून सिंगार करून कुठे निघालात?
मुतायला येतो का?
ए, कशाला काय?
मग त्याचे काय डोळे फुटले, त्याला काय दिसत नाही काय?
अरे बाबा, डोक्याकडे बघून त्या कळेल की आम्ही कुठे चाललोय ते.
हा हा हो ना.
मला चांगलं माहित आहे, तुमच्या डोक्यावर ध्यान दुधाचे माठ आहेत. तुम्ही मथुरीच्या बाजारला निघालात, शेवटी साड्या नेसलात.
मग उघड्याच निघत होत तसंच पोरी पुढे वाचून काय रे भाऊ, काय भाऊ, काय बंद करायचं का? बंद करायचं तमाशा? नाही चालू. हा मग तेच आम्ही म्हणतो, कशाला आवडतो?
म्हणजे मथुरीच्या बाजारला निघालात कुणाच्या हुकमावरून?
हा नवऱ्याच्या.
म्हणजे तुमच्या नवऱ्याचा तुम्हाला एवढा अभिमान?
आता लग्नाचा नवरा ना आमच्या तो.
असं तुमच्या नवऱ्याचा नवरा मी या ठिकाणी याचं काय करणार?
हा आता जरा तिथं नाही का?
बया, अगं नवऱ्याचा नवरा म्हणजे नात्याला कोण झालं का?
बघ ना आता आपल्या सासूचं सक्क सावत्र साडूचं थोरलं पोरग.
लय लांबड नातं झालं, जरा जवळचं नातं.
मग काय
नवऱ्याचा नवरा डब्बल नवरा झाला, डब्बल नवरा.
काय म्हणली? डबल नवरा.
होय?
बाई मी तरी विचार केला, म्हटलं पाठ पाठ मला डबल बोचा कसा काय लागला?
काय ग? अगं गदडे नवऱ्याचा नवरा म्हणजे आपल्या नवरा सुद्धा हुकूम गाजवणार होतोय तो.
असा कोण रे तू सोंड्या?
सोंड्या नाही म्हणजे तुम्ही मला ओळखत नाही.
मग का तू माझा नवरा आहे काय?
आणि जर तुम्हाला मी एखादी खून सांगितलं खुनीवर ओळखाल जरूर.
नाही होत. सांग ना.
हे बघ, हे खून
हा हे कोण?
कसली खून आहे का?
हा भाऊ पोल्ट्री ते कोंबडीच्या अंडी तपासतोय.
तिच्या तुझी खून आहे काही?
अगं या कोणीवर मी तुला काय ओळखायचं?
अगं शाने याच करंगळीवर गोवर्धन पर्वत तारून धरला.
तुझी काय जेसीबीची अवलाद आहे काय?
हा
का कोकल्यान तो पैसा शेजारी झोपायला होता.
हा
बारी जरी दगड उचला टाला तरी 5 बोटं लावा लागतात. आणि तू कलिंगड पर्वत दारला पटलं पाहिजे का नाही?
पटत नाही.
नाही पडत.
दुसरी खून सांगतो.
सांग.
यमुनीच्या ढोळात ज्याने कालिया नागाला मारला तोच मी आता तरी ओळख.
Bye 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 bye.
केवढा मोठा तो महाकाली नाग, त्याला मारणारा पोरगा हा.
5 फड्याचा रामब्या गारड्याचा पोरगा संभ्या.
साप घेऊन आलो का इथं?
आ तू सारख्या सारख्या मारू का मग?
मारून मारून बाहेरी करून टाकीन.
तुला याच्यातच घाली लुगड्यात
कशात? तुझ्या लुगड्याचा घेरलाय मोठ्या बाबा, नको नादाला लागू. कोण आहेस तू?
सारखंच मारायला लागलाय.
मग मान सवल खायला शिक ना.
तो नीट नाटकं सांग ना.
हे तोंड कशाला दिले?
मटण खायला हा चांगलं बोलायला,
होय, चांगलं बोलायला,
डोळे कशाला दिले?
बीपी बघायला,
माणसं ओळखायला.
माणसं ओळखायला.
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत पूर्णपणे ओळख. ही मूर्त कुठली असावी?
पाहिलं का या पायाच्या नखापासून तर डोईच्या केसापर्यंत पूर्णपणे ओळखायची ही मोतारी कोणाची मूर्त.
काय म्हणलं का? या पायाच्या नखापासून काय मूर्त मूर्त दुसऱ्या नखावर कोण आहे का?
बाई नुसतं नखावर ओळखलंय मग 22 नाख्याचा आहे. आयो
22 नखाचा मी काय कुत्रा आहे का?
अरे मला माहिती का मग? मग
हा अगं शाने ज्याने तुम्हा सर्वांना केलं तरी तुम्ही मला ओळखत नाही.
काय म्हणला?
तुम्हा सर्वांना मीच केलं आहे.
आम्हाला सर्वांना तू केलं तरी कुठं वाळला नाही अजिबातच.
मीच.
इकडे बा, इकडे इकडे इकडे.
काय तिला सुद्धा मीच केले.
हिला केला का? हिला हिला तू केला तो जीवाला काय लाज वाटती का?
मग का बरं?
त्या पोरीच्या सीताफळाचा डोळा तरी उघडलाय का?
अगं काय केलं हे विचार
काय केलं म्हणतोय?
अगं या जगात तुम्हाला मी निर्माण केलं.
निर्माण करणारा.
वॉशिंग पावडर निर्म्यावाला तोय काय?
होय
तुम्ही मला तसं ओळखणार नाही.
मग कपिल देव
मला एक सांगा, आपला आवडता देव कोणता?
होय, तो कशाला ग?
तुला खपा खपा रन करतो बाई, मला लय आवडतोय तो.
त्याच्याशी तुला काय करायचंय?
एकदा बघ ना बरं त्याची.
आमचा नको, आमचा आवडता देव कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान.
किती छान उत्तर दिलं. आणि मग ज्या श्रीकृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट पाहता दर्शनासाठी, तो तुमच्यासमोर उभा आहे. दर्शन घ्या.
बाय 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 बाय, म्हणजे तो काय कृष्ण आहे काय?
मीच नाही या.
का नाही या नंदाचा काळा नको लय बुळ बुळ आवाज येईल.
आता काय मुरली वाजवून दाखवू?
मग बाळा मला नाही ओळखलंस?
हा नाही ना.
अरे मी तुझी मम्मी देव की.
काय
ये दोन घोटपे आयो सोडा
अगं काय त्याचा मुंडका दाबून त्याला मारून टाकती, करत काय होती?
मेला मूर्त कृष्ण आहे म्हणला म्हणून बाई पाच जायला गेले छोटा छोटा वडायला
दूध आहे का? काय रे बाबा, शेंड्या लावतो का आम्हाला? अरे कृष्ण काय मी पाहिला नाही का?
मग कसा रंगाचा, डोळ्याचा,
आणि कृष्ण होता कसा? काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, बाई पद्म.
याच्या पार पद्म नाही, सगळे मुताचे वगळे.
मग काय
भाविक भक्तांनी नारळ फोडले, त्याच्या शिंतोडे उडाल्या.
खाली बसून मुता जायना मुखी रत्न बासरी ऐक एका बोकाची
आणि हातामध्ये ती बासरी, काय त्याची बासरी सप्तसुराची वाजवायचं.
काय हा एकत्र
कशाला बासरीची आठवण काढून दिली?
काय झालं?
पुरे तुम्ही याची बासरी पाहिली का? तुमच्या नशिबातच नाही.
म्हणजे तू पाहिली कुठे का?
मी पाहिली बाई. मी काल निमरोडावर पाण्याला चालले होते, हा गोवर केळमाच्या झाडावर बसला होता.
हा हा
मी खाल्लं याची बासरी पाहिली.
केवढी होती?
येडी येडी
बासरी काय एवढी एवढी असते? बासरी आऊट हाताची असते.
आउट आता जास्त आहे, उंचावर बसल्यामुळे छोटी दिसत होती.
हा, म्हणजे मी उंचावर असल्यामुळे खालून तुला ती छोटी दिसली.
काय बाई बासरीला सजवली होती बाई.
कशी ग?
साईडला दोन गोंडे
कशाच्या?
रेसमाचे, साईडला सगळ्या चुरमुळ्या रेसमाच्या.
कशाच्या?
त्याही रेशमाच्या होत्या.
आणि एकदा का भाऊ बासरी वाजायला लागला, ते दोन गोंडे लुटू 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 आणायचे.
हा. अरे बाबा, हाणून मारून काय उपयोग होणार आहे का?
हा,
माणसाला स्वतःची ओळख पद्धतशीरपणे पटवावी लागते.
असं
आता हे कशी ओळख पटवती बघा जरा.
तुला माझ्या पोरीची माहिती सांगते आता.
तुला मुली आहेत?
ये बघ, हे तीन पाखरं माझे.
वा वा वा, दिसायला तुझ्यासारख्या दिसतात.
नवरा मेल्यावर झाल्यात ना?
काय म्हणले?
नाही, या मेल्यावर नवरा झाला.
दोन बाऱ्या उलट बोलते.
मी आता बाया परत दोन बाऱ्या उलटले काय, मग उलट झालं.
उलटले नाही, उलट झालं. हिचं नाव स्वरांजली, हिचं नाव गीतांजली, हिचं नाव अंजली, तुझं नाव?
स्वरांजली, स्वरांजली, गीतांजली, गीतांजली, अंजली, अंजली. मी रामदेव बाबाची पतंजली. कुठल्या रोगावर चालते भाऊ वापरून बघ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. असा कृष्ण आम्ही बघितला. तू कृष्ण ना, तुझी माहिती शेण
बरोबर आहे. अशा रूपाचा आणि अशा गुणाचा तुम्ही कृष्ण पाहिला, त्या कृष्णात माझ्या जमीन आसमानचा फरक आहे.
मग हो
पण मी कृष्ण आहे की नाही? थोडक्यात माझी माहिती सांगतो.
थोडक्यात सांग.
तुला
पुरे हाताला जोडले दोन्ही डोळे पण जागा का लागले.
जोडले हात, डोळे झाका. झाकले का?
मग त्या कोपऱ्यापासून चालू कर, म्हणजे माझ्या परिधीवर चांगला ढिला पडशील.
करू का सुरुवात?
आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, करा आमच्या दुकानाचा असं शटर वर घाल बरणी थातन कर सगळ्या चिवड्याचा सत्यानाश.
मनामध्ये काहीतरी वाईट आणू नका. मी माझी माहिती सांगायला सुरुवात करू का हे विचारतोय.
माहिती सांगतोय शेण
हा, ऐक. जगदानंद जगव्यापका, स्थळी स्थळी भंडारा, चतुर्भुजेचा दोन जन्मता.
मंगलमूर्ती नाही, मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती कोणतरी मोर्या म्हणा. मी म्हणले चल सांग.
म्हणले ना, ऐक. कुंजवनामध्ये सारी तो देनो, कुंजवनामध्ये सारी तो देनो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
वेणू
स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो तुमच्या मनामध्ये सारी तो वेणू, तुमच्या मनामध्ये सारी तो वेणू स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने.